नमस्कार भावांनो, बैलगाडा क्षेत्रातील सुंदर देखना बैल मोठा सोन्या 5050. मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की मोठा सोन्या 5050 देखील भिवंडी पिंपळघर मैदानात तीन फेरे मैदानात आपल्याला पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, होच त्याचा आता पैरा देखील फिक्स झालेला आहे. कोणासोबत पैरा आहे हे मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. पुन्हा एकदा एक नाव घुमू लागेल उद्या. कुमारी रिया जयेश पाटील 5050 यांचा मोठा सोन्या पिंपळघर भिवंडी मैदानासाठी सज्ज झालेला आहे. उद्या मित्रांनो मुंबईचं तीन फेऱ्याचं मैदान आहे, खासदार केसरी 2025. प्रथम क्रमांकाला फोर व्हीलर क्वीड गाडी, द्वितीय क्रमांकाला बुलेट गाडी, तृतीय क्रमांकाला बाईक असणार आहे. असं मोठं बक्षीस आहे आणि या मैदानात आपल्याला बरेच टॉपचे रती महारथी दिसणार आहेत. तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की मोठा सोन्या जे महाराष्ट्र बैलगाडा क्षेत्रातील मोठा सोन्याचे फॅन आहेत त्यांची एक शेवटची इच्छा आहे की मोठा सोन्याने तीन फेरीचे मैदानात पलावर. तर मित्रांनो, फॅनची इच्छा पूर्ण होणार आहे. उद्या फायनली आपल्याला मोठा सोन्या पिंपळघरमध्ये पलताना दिसणार आहे फॅनच्या इच्छापोटी. आणि पैरा देखील मित्रांनो टॉपचाच केलेला आहे. तर पैरा आपण जाणून घेऊया. मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद म्हणून समजला जातो. बैलगाडा क्षेत्रातील मोठा वस्ताद म्हणजे नाव तुम्हाला समजलंच आहे, रायफल 8181, रायफल 8181 आणि मोठा सोन्या ही जोडी उद्या 100% पलताना दिसणार आहे. मोठा सोन्याला देखील चांगला स्पीड आहे. तुम्ही त्याचे फेरे बघताय किंवा बिनजोड कधी कधी शर्यती त्याच्यामध्ये आत्ता जरी एवढे जरी वय झाले असले तरी त्याला स्पीड तसाच आहे, त्याची रग आहे ती अजूनपर्यंत तशीच आहे. त्यामुळे मित्रांनो हे मोठा सोन्याचं एक शेवटचं मैदान असणार आहे. मुंबईला जवळच मैदान असले त्याच्या घरापाशी सोनारपाडापासून हे पिंपळघर 15 मिनिटावर मैदान आहे. त्यामुळे शेवटची इच्छा फॅनची आणि मालकांची म्हणून हा मोठा सोन्या आपल्याला उद्या दिसेल, तो पण टॉप पैरामध्ये रायफल 8181 आणि मोठा सोन्या 5050. भावांनो, ही जोडी कशी वाटते? उद्या आपल्याला पुन्हा एकदा 5050 हे ब्रँड आणि नाव बघायला मिळणार मोठा सोन्यासाठी. पब्लिक देखील खूप गर्दी करणार मोठा सोन्यासाठी आणि पैरा देखील टॉपच आहे. त्यामुळे उद्या साहजिकच मजा येणार आहे. धन्यवाद भावांनो.